Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
निर्व्यसनी जीवन जगा. आणि वावर आहे तर पावर आहे, वाहू द्या कर्ज, किती कर्ज वाहू द्या. मी तर म्हणते ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द, वाहू द्या कर्ज. बरोबर आहे का नाही? एखादी लाट आली तर होई ना कर्ज माफी, तुम्हाला काय टेन्शन आलं? बँकेच्या साहेबाचा फोन आला किंवा घरी आला ना बायकोला म्हणे चल दोन कप चहा स्पेशल टाक, साहेबाला दे आणि मला दे. साहेब टेन्शन मध्ये आला पाहिजे, याच्यावर एवढं कर्ज आहे तरी हे मला चहा पाहिजे तर पे चहा. आणि बँकेच्या साहेबाचा जर फोन येत असला ना तुम्हाला लई तीनदा तीनदा मेवणीला फोन लावा. मेवणी बाईला म्हणला साहेबाचा फोन येऊ राहिला, वेटिंगला फोन दिसला पाहिजे, बोलत राय बोलत राय बोल बोल बोलत राय बोलत राय, त्याचा फोनच नाही लागला, काय काय बिघडलं तुमचं? आणि माझे हात जोडून विनंती गाड्या तुम्हाला, हे पन्नास हजार आणि एक लाखासाठी फाशा घेऊ नका गाड्या. ए आपण ज्ञानोबा तुकोबा गजानन बाबाची सेवेकरी भक्त आहे, अरे या देवानी करू नका रे. अरे तुम्ही एक फाशी घेऊन जाणार पण या आईबाईचं काय होणार, हिला पोर आहे त्यांचं काय होणार, ते बाप कोणाला म्हणणार, आईचं काय होणार, बापाचं काय होणार, विचार केला का? तुम्ही एकटे निघून जाणार पण जे मागं राहिले त्यांचं काय होणार, विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणून फाशी घेऊ नका. आणि लय मरायची हौस आली ना, लय मरायची हौस, मरायच्या आधी मला एक फोन करा, पण मरू नका. तुम्ही म्हणशाल कशाला? या बघा मी एवढी श्रीमंत नाही, पण माझ्या ज्ञानोबा तुकोबा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि गजानन बाबाच्या कृपा आशीर्वादानं मी एवढी श्रीमंत नाहीये, पण ज्याला मरायचंय ना त्यांना मरायच्या आधी मला एक फोन करा. तुमची वृंदावनला फुकट राहायची व्यवस्था मरेपर्यंत करते, फक्त तिथं जाऊन झाडलोट करा, काहीच करू नका, काहीच करू नका, फक्त मरू नका गाड्या, एवढीच विनंती, मरू नका. आणि आता धंदे कुठं राहिले, कामधंदे राहिले, बिझनेस राहिले, नोकऱ्या राहिल्या का पोराव? वावर आहे तर पावर आहे, पुरींला सोपं आहे. पुरींनी सोळा सोमवार केले, रुक्मिणी स्वयंवराचं पारायण केलं का पुरीला चांगला नवरा भेटतो. S P P S I collector, तुमचं काय आहे? तुम्हाला शिकावं लागत, तुम्हाला एज्युकेटेड व्हावं लागत, तुम्हाला काहीच करावं लागत नाही, फक्त शिक्षण पुरीला सोपं आहे. म्हणून माझी विनंती आहे, पोरावं इकडं तिकडं बॉम्बट्या मारी हिंडू नका, आपल्या वावरात कष्ट करा. अरे वावर आहे तर पावर आहे, एक एकर असू द्या, इंटरनेटवर शोध लावा, ठिबक सिंचन तुषार सिंचन शेती करा. कोण म्हणतं शेती परवडत नाही, काळी आई आहे. अरे मनभर कणभर टाकलं तर मनभर दिती, मुठभर टाकलं तर आठवाभर दिती. कोण म्हणतं शेती परवडत नाही, फक्त शेती घरच्यांनी सगळ्यांनी केली पाहिजे. रोजानं शेती दिली का वाटोळं झालं महाराज. तुम्ही एवढ्या शिकेल बाया केल्या, हा नाव बायको म्हणून घरी आणल्या, ती फोनवरच बाया तपशी, ती फोनवरच सांगती पगार द्या. बाई वावरात गेली पाहिजे, छत्री घेऊन का जाईना, काळी का पडाना, तू जाय वावरात, बांधावर बसून पाय बाया किती आल्या, काम करत्या का, उठल्या का, बसल्या का. आणि नवऱ्याला सांगितलं पाहिजे, आणि नवऱ्यानं बी वावराला गारका दिला पाहिजे. शेती सगळ्याची आहे, वावराला शेतकऱ्यानं गारका दिला पाहिजे. काँग्रेस उगलंय का, हरळ आली का, वागणक आली का, फवारा मारायचा का, बी आता किती टाकायचं काय, माफ केलं पाहिजे महाराज. शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे. शेती कोण म्हणतं परवडत नाही, सगळ्यांनी मिळून शेती केली तर काळी आई परवडती.
सोन्यासारखं पीक देती काळी आई, नुसती फोनवर शेती. ए बाया किती आल्या ग, आमक्या आमक्या द्या पगार त्यांना सोडून. हे मोबाईलवर पगार, बाया नाही मोजल्या. ज्याला शेतीची काळजी त्यांना सकाळ संध्याकाळी शेतीला गरका मारला पाहिजे. अहो मी तर किती दिवस कीर्तनाला बाहेर असू द्या, आठ राज्यात कीर्तनाला जाते, पण मी आठ दिवसांनी जरी घरी गेले ना तर पहिली वावरात पळत जाते. मला तर शेतीची इतकी आवड आहे, इतकी आवड आहे. मी माझ्या वावरात गेले ना अशी कातू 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 काँग्रेस उपटी ते माझ्या शेजारच्याच्या वावरात फेकी ते. आम्ही मी विचारूच नका महाराज, शेती करावं. कोण म्हणतं शेती परवडत नाही? स्वतः सगळ्यांनी शेती केली तर शेती परवडती. बायांना सुद्धा सांगते, शेती ना जा त्या बिचाऱ्या कष्ट करतात, आल्यात आपल्या वावरात कामाला, बोला त्यांच्या संग. अगं नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या घालण्यापेक्षा एक करा, वावरात कामाला आणणाऱ्या बाईला एखादी जुनी साडी द्या, जा देव देवी पावली, तुम्हाला काही करायची गरज नाही महाराज. मला हीच साडी पाहिजे. अगं तो साड्या घेऊ घेऊ तो पार बाजार इकायला झाला महाराज, वावर इकायला काढले त्यांना. एकीनं नऊ महाराज नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या निसली, साडेतीन हजार बिल आलं दसऱ्याच्या दिवशी. तो म्हणे आता काय करावं, म्हणे काहीतरी इकावं लागत तेव्हाच बिल भरावं लागत. आणि हे नऊ रंगाच्या नऊ साड्या निसली. लक्षात ठेवा, कामाला येणाऱ्या बाईला साडी द्या, झाली तुमची दुर्गाष्टमी. काय करायची गरज आहे तुम्हाला? आणि धंदे राहिले का आता? हा सगळे धंदे चालले ना. एक जण तर गुजरातला चालला होता, एक जण गुजरातला चालला होता. त्याला एका पाहुण्याने विचारलं कुठं चालले, म्हणे गुजरातला चालले. म्हणे कमून? म्हणे सगळे धंदे पाणी रोजगार तिकडं चालले म्हणून मी गुजरातला चाललो. तो म्हणला तुला गुजरातला जायची गरज नाही, आता गुजरातच गुजरातमध्येच महाराष्ट्र जाणार आहे, आता महाराष्ट्रच गुजरातमध्ये जाणार आहे, तेव्हा तुम्ही म्हणू नका कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र. लक्षात ठेवा, ते नाही का मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, सगळे धंदे गुजरातला घेऊन जाईन. मी कोणाच्या विरोधात नाही बरं का, पण मला काय सांगायचं ऐका. संगमनेरचा आमचा गायछापचा प्रकल्प आहे, लय जवळ आहे, लाख लाख लोक तिथं काम करतात महाराज. गेला तो प्रकल्प, झाले ना आपले पोरं उघडे महाराज. काय राहिलं? शिर्डी शिंगणापूरला आमच्या लोकांच्या जमिनी होत्या महाराज, आपले लोक लाजले. पप्याला म्हणलं नारळाचं दुकान टाक, आणि मी पाटील आणि नारळ, आणि मग गप मर आता. आईला म्हणलं, आई बा नवरा म्हणला बायकोला, अगं पप्याला समजून सांग, आपली रोड टच जागा आहे, एखादं नारळाचं दुकान टाक फुलाचं. आणि तो का बाया नारळ इकिन का फुलं इकिन का, आणि मा पप्या काय फुलं इकायला जन्माला आला का? गेल्या जमिनी सगळे बाहेरचे देशातले आणि राज्यातले लोक आहे तिथं, सगळे बाहेरच्या राज्यातले शिर्डी लोक, स्थानिक थोडे थोडे दुकान आहे, नाही असं नाही, ज्यांना कळालं त्यांनी ठेवले, ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचे पोरं तिथं काय करते माहिती का? येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, हान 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 हान, आणा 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 आणा, सरळ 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 सरळ. किन्नर आहेत काही काही पोरं महाराज. गेल्या जमिनी म्हणून वावर आहे तर पावर आहे, काळाची गरज आहे. आणि आपल्या वारकरी संप्रदायाने शिकवेले महाराज, एवढे सप्त्यात एखादा राजकारणी आला त्याला आदराने घ्या, कोणत्या पार्टीचा येऊ द्या.
कोण्या पार्टीचा येऊ द्या महाराज, कोण्या पार्टीचा आला ते बिचारे काहीतरी देतात आपल्याला. आपल्या संप्रदायाने सगळ्याला यारे यारे लान थोर याती भलती नारी नर. कोणी आलं, कोणत्या पार्टीचा माणूस येऊ द्या, कोण्या येऊ द्या, भांडण तंडण करू नका. उलट ज्या पार्टीचा माणूस आला ना आमचे, तुम्हाला सांगते, घड्याळाचा माणूस आला ना तर लगेच टाळकऱ्यांनी म्हणायचं घडी घडी काळवाट यांची पाहे, अजून किती आहे अवकाश. घड्याळाचा माणूस आला, घड्याळाचं प्रमाण झालं. कमळाचा माणूस आला, वचन आहे का कमळापती, माझी रंगाची विनंती. धनुष्याचा माणूस आला, धनुष्याचा तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. अपक्ष आला, अपक्ष पांगोळा झालो देवा, नाही हात ना आहे ना प्रमाण महाराज, नाही असं नाही ना. कोण्या पार्टीचा माणूस येऊ द्या, फक्त आपल्या संप्रदायात येऊ द्या, देत्या ना ते बिचारे आपल्याला. मला लाज सोडून भगवंताचं नाम घ्या आणि लाज सोडून परमार्थ करा. मग शीतलताई देवाचं नाव घ्यायचं कसं, विठोबा रखुमा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.